शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हे जे काही महा DBT आपलं बियाणांसाठी अनुदानित बियाणांसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही एकोणतीस तारखेपर्यंत एकोणतीस मे पर्यंत चालणार होती. त्यामध्ये झालं असं होतं की वेबसाईट ही काम करत नव्हती, वेबसाईट ही अंडर मेंटेनन्स होती, परंतु आता ही वेबसाईट ही चालू झालेली आहे. तर हा अर्ज कशा पद्धतीत करायचा तेच आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहे. नेमका हा अर्ज तुम्हाला कशा पद्धतीत, आता पूर्वी maha DBT फार्मरचं जे काही पोर्टल होतं आता याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तो सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे पहिले आपण आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर, युजर I D, पासवर्डद्वारे आपल्याला लॉग इन करता येत होतं हे पोर्टल, परंतु आता हे पोर्टल कोणत्याही दुसऱ्या पर्यायाने लॉग इन करता येणार नाही. यासाठी फक्त आणि फक्त फार्मर I D लागणार आहे. तो फार्मर I D तुम्ही रजिस्टर केला असेल तर तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा तुम्हाला मेसेज द्वारे जो आहे तो फार्मर I D त्या ठिकाणी आला आहे. तर वेबसाईटवर आल्याच्या नंतर अर्जदार लॉग इन येथे तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण पहिले आधार कार्ड किंवा पासवर्ड टाकत होतो, तर त्या ठिकाणावर तुम्हाला आपल्याला या ठिकाणी तुमचा जो काही फार्मर I D दिलेला आहे तो मेन्शन करायचा आहे. नव्वद सहाशे चोवीस या ठिकाणी तुम्ही फार्मर I D टाकल्याच्या नंतर तुम्हाला ओ टी पी जो आहे तो पाठवा या बटनवर क्लिक करायचा आहे. नंतर तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल, ज्या ठिकाणी तुमचा फार्मर I डीला तुम्ही जो मोबाईल नंबर दिलाय त्या मोबाईलवर जो आहे तो ओ टी पी जाणार आहे. सहाशे बेचाळीस तीनशे हा ओ टी पी टाकल्याच्या नंतर जो आहे तो या ठिकाणी तुमची माहिती तपासा या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही याच्यामध्ये जे आहे ते लॉग इन होणार आहे. या ठिकाणी तुमचे जे काय आहे ते प्रोफाईल पूर्णपणे या ठिकाणी दिसणार आहे. आता ज्या शेतकरी बांधवांची प्रोफाईल जर अपूर्ण असेल तर या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते प्रोफाईल ही पूर्ण करायची आहे. प्रोफाईल पूर्ण केल्याच्या नंतरच तुम्हाला पुढील घटकासाठी अर्ज करायचे आहे. आता याच्यामध्ये कोणत्याही घटकासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर घटकासाठी अर्ज करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी जे काय आहे ते पूर्णपणे आपल्याला बाबी त्या ठिकाणी दिसून येतील, जसं की कृषी यांत्रिकरण आहे, सिंचन साधने व सुविधा आहे, बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, फ्लेक्सी घटक व औषध आहे, फलोत्पादन, सौर कुंपण अशा या ज्या काही या अंतर्गत येणाऱ्या बाबी आहेत ते इथं आपल्याला दिसून येतील. तर आता आपल्याला बियाणासाठी अर्ज करायचा आहे तर बाबी निवडा या बियाणासमोर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आहे तर आपल्याला आपला जो काही जिल्हा आहे तो ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी दिसेल, तालुका, गाव आपलं ऑटोमॅटिकली त्या ठिकाणावर दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे काही फार्मर I D दिसतात, आता तुमचा जो काही फार्मर I D आहे तो या ठिकाणी काही शेतकऱ्याचा एकच दिसू शकतो, तो एका गटामध्ये जमीन असेल तर, आणि जर भरपूर जास्त गटामध्ये जर जमीन असेल तर त्या ठिकाणावर जो आहे तो अशा पद्धतीत दोन चार गटामध्ये जो आहे तो त्या दोन तीन पाच जेवढे काही फार्मर I D असतील तर तेवढे या ठिकाणावर तुम्हाला दिसून येतील. ज्या गट क्रमांकामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे, ज्या गट क्रमांकामध्ये तुम्हाला बियाणे साठी अर्ज करायचा आहे तर ते जो या समोरील फार्मर I D तुम्ही निवडून त्या ठिकाणी तो सिलेक्ट करायचा आहे. पुढे तुम्हाला तो सर्वे क्रमांक दिसून येईल, त्यामध्ये तुमची किती जमीन आहे हे तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. कारण इथे अशा कोणत्याही प्रकारचं त्यांनी मेन्शन केलेलं नाही की ही या गट नंबर निवडल्याच्या नंतर फार्मर I D निवडल्याच्या नंतर पुढं जमीन ही त्यांनी दाखवली नाही आणि ती जमीन खाली जी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायची आहे. तर पुढे तुम्हाला बियाणाचं कॅल्क्युलेशन सुद्धा तिथे करणार आहेत. आता घटक तुम्हाला निवडायचा आहे, याच्यामध्ये प्रमाणित बियाणे वितरण हे तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर गळीत धान्य, आता याच्यामध्ये दोन घटक आहेत, एक फ्लेक्सी घटक आहे आणि एक जे आहे ते प्रमाणित बियाणे वितरण. आता याच्यामध्ये काय आहे, फ्लेक्सी घटक जर असेल तर याच्यामध्ये तुम्हाला काय आहे, ऊस आणि कापूस हे दोन बाबी या ठिकाणी येणार आहेत. आणि पुढे जे आहे तर याचं जे काही कंपनी आहे, बायोचार म्हणून एक कंपनी आहे, तर ही कंपनी कापसासाठी येणार आहे. ऊसासाठी करायचं असेल तर ऊसासाठी तुम्ही हे करू शकता. आता सोयाबीनसाठी आपण अर्ज करतोय तर प्रमाणित बियाणे वितरणवर क्लिक केल्याच्या नंतर इथे गळीत धान्य तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर जे आहे तर इथं तीळ, भुईमुंग, सोयाबीन अशा प्रकारचे ऑप्शन या ठिकाणावर दिसत आहे. तर आपण सोयाबीन या घटकावर क्लिक करू. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही क्षेत्र आहे, जे काही लागवडी योग्य क्षेत्र, याच्यामध्ये जी काही तुमची पड म्हणतो आपण, काय पोट खराब जमीन म्हणतो, ती सोडून या ठिकाणी तुम्हाला जमीन इथे मेन्शन करायची आहे. जसं तुमचं जर एक हेक्टर क्षेत्र जर सातबारावर असेल आणि पूर्णपणे जर त्याच्यावर जमीन ही लागवडी योग्य असेल तर तेवढी तुम्ही टाकू शकता, किंवा जर लागवडी योग्य जमीन नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं नाही. आता या ठिकाणी एक हेक्टर जमीन आहे, त्यामुळे मी एक हेक्टर या ठिकाणावर मेन्शन करतोय आणि जे आहे ते पुढे जतन करा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आणखीन घटक निवडायचे आहेत का? जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखीन गटामध्ये जरी यासाठी अर्ज करायचा असेल किंवा आणखीन घटकाचा याच्यासाठी अर्ज करायचा असेल तर याच अर्जामध्ये तुम्ही त्याला करू शकता. तर आपण हा एकच घटकासाठी अर्ज करतोय म्हणून आपण नो बटनवर क्लिक करून समोरच्या प्रोसेससाठी आपण जातात. आता काही जण इथंच सोडून देतील की अर्ज झालाय, अजिबात नाही, हा अर्ज पूर्ण झाला नाही, फक्त आपण बाब निवडली आहे, घटक निवडला आहे. आता अर्ज करण्यासाठी अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी भरलेले अर्ज या ठिकाणावर तुम्हाला दिसू लागतील. तर तुमचा तालुका आणि जो काही तुम्ही आपण अर्ज भरलाय तो या ठिकाणी आपल्याला दिसेल. कशासाठी अर्ज भरलाय, बियाणे, औषधे व खत यामध्ये भरलेला आहे. तर प्रमाणित बियाणे वितरण यासाठी आपण अर्ज भरलेला आहे. आता हा अर्ज आपल्याला सबमिट करायचा असल्यास या बटनवर इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला जी काही याची फीस आहे, जी ऑफिशियल याची गव्हर्नमेंटची फीस आहे, ते फीस भरून जो आहे तो अर्ज आपल्याला या ठिकाणावर सबमिट करायचा आहे. आता पेमेंट करण्यासाठी आपल्याला इथून तेवीस रुपये साठ पैसे एवढं पेमेंट करायचं आहे. मेक पेमेंट बटनवर क्लिक केल्याच्या नंतर पुढे जे काही पेमेंट पेज ओपन होईल. आता याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, नेट बँकिंग आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आहे आणि I am P S. इथं क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड गेल्याच्या नंतर समोर तुम्हाला जे काही संबंधित गेटवे आहे त्या गेटवेवर घेऊन जाईल.
त्यानंतर तुम्हाला युपीआय द्वारे सुद्धा पेमेंट करता येतं. पहिल्यांदाच घाबरायची गरज नाही, कारण त्या ठिकाणावर युपीआय ऑप्शन दिसत नाही तुम्हाला. Net banking, wallet, credit card, U P I एवढं ते दिसत नाही. समोर आल्याच्या नंतर जे काही संबंधित जो गेटवे आहे कंपनीचा त्या ठिकाणावर गेल्यावर हे पूर्णपणे ऑप्शन दिसतात. इथून क्यू आर कोडद्वारे सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. इथं जे आहे तर क्लिक केल्याच्या नंतर ही प्रोसेस पेमेंटची इथे तुम्ही कंप्लीट करू शकता. त्यानंतर जो आहे तो तुमचा अर्ज हा सबमिट केला जाईल आणि तिथून जे काही पुढील प्रक्रियेसाठी जे आहे त्या अर्जाचे तुमचं जे काही डॉक्युमेंटेशन असो किंवा मग तुमच्या लॉटरी पद्धत असो, जो प्रथम येईल त्यासाठी जो आहे तर त्या अर्जाची लिस्ट ही लावली जाईल आणि त्यानंतर जी काही योग्य तुम्हाला जे मेसेजद्वारे किंवा मग लिस्ट लागेल त्याद्वारे जे आहे ते बियाणा संदर्भात कळवणार आहेत. म्हणजे एक जून पासून काहीतरी समोर तीन जून पर्यंत मला वाटतं त्याचं वितरण, त्याची लॉटरी पद्धत जे चालू होणार आहे. जो प्रथम येईल त्याला हे प्रथम प्राधान्य, अशा पद्धतीत ह्या योजना ज्या आहेत ते आता महाडीबीटीच्या राबवल्या जाणार आहेत. शेतकऱ्यांनी वेबसाईट आता ही चालू झालेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आता अर्ज करू शकता, स्वतःही तुम्ही अर्ज करू शकता तुमची प्रोफाईल बनलेली असेल तर, किंवा इतर सीएससी सेंटर किंवा ऑनलाईन सेंटर वर जाऊन तुम्ही जे आहे ते या घटकासाठी अर्ज करू शकता. एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.